मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र नसताना सोलापूर जिल्हा परिषद सेवेत असून योजनेचा लाभ घेणाऱ्या एकशे चोपन्न लाडक्या बहिणींची माहिती सादर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून जिल्हा परिषदेच्या सर्व विभाग प्रमुखांना पत्र देण्यात आले आहे. यात दोषी आढळणाऱ्या लाडक्या बहिणींवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत कारवाई करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जिल्हा परिषद सेवेत असताना शासनाची फसवणूक करून राज्यातील अकराशे त्र्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. यात सोलापूर जिल्ह्यातील एकशे चोपन्न महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. योजनेसाठी पात्र नसताना जिल्हा परिषद सेवेत कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव यांनी पत्र पाठवले आहे. त्यात अकरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचे कक्ष अधिकारी नितीन पवार यांनी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून या योजनेचा लाभ घेतलेल्या महिला अधिकारी कर्मचाऱ्यांवर नागरी सेवा नियमांतर्गत कारवाई करण्याचे कळवले आहे. त्यानुसार राज्यातील जिल्हा परिषदेकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बोगस लाभ घेणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषद सेवेत कार्यरत असणाऱ्या एकशे चोपन्न लाडक्या बहिणींची चौकशी करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे यादी सुपूर्द केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.